राहुरी तालुक्यामध्ये डिग्रस या गावामध्ये सर्व धर्माचा सलोखा राखत डिग्रस येथील महिलांनी पारंपरिक हिंदू धर्माच्या रीतिरिवाजानुसार वटपौर्णिमा साजरी केली. ही वटपौर्णिमा हे व्रत सुवासिनी आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य व्हावं म्हणून साजरी करतात. पवित्र नात्याने सात जन्मांची गाठ अशी कायम राहो या सौभाग्याचा सण वटपौर्णिमा हा अतूट बंधनाचा सोहळा या डिग्रस येथील वटपौर्णिमेमध्ये पाहायला मिळाला. प्रत्येक जाती धर्माच्या महिलांनी यामध्ये सहभागी होऊन या वडाला प्रदक्षिणा घालून आपल्या पतिराजाला दीर्घायुष्य लाभो अशी मनोभावे पूजा केली. यामध्ये महिलांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. NEWS 14सह दीपक मकासारे, राहुरी विद्यापीठ.